सर नमस्ते, माझं नाव किशोर आहे. अ, हो नमस्ते नमस्ते. हं, तुमचं नाव किशोर आहे माहिती आहे मला. तुमच्याबद्दल इन्फॉर्मेशन कळाली मला, त्यासाठीच मी तुमची भेट घ्यायसाठी आलो मिस्टर किशोर. सर काही चुकलं का माझं? म्हणजे हं, काही चुकलं असेल तर, म्हणजे मी काम वगैरे वर्क वगैरे व्यवस्थित करून राहिलो ना? मी वेळेवर येतो, मग सर्व व्यवस्थित आहे ना माझं? चुकलं असेल तर मी सॉरी म्हणतो. अरे नाही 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 मिस्टर किशोर, नाही चुकलं नाही तुमचं. तुमच्या मॅनेजरकडून मला तुमची इन्फॉर्मेशन कळाली म्हणून मी तुमच्यावर जाम खुश झालो आणि मी असं ठरवलं की तुमचं प्रमोशन करायचं, तुमची बढती करायची. काय? माझं प्रमोशन, माझी बढती? सर मी मला लागून चार पाच दिवस झाले आणि इतक्या लवकर promotion? Yes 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 mister Kishore, yes. तुमचं कामच खूप छान आहे. तुमचं काम आपल्या कंपनीला खूप आवडलं. तुम्ही आपल्या कंपनीला यशस्वी करसाल <laughs> म्हणूनच तुमचं आम्ही प्रमोशन करतो, तुमची पोस्ट वाढवतो, तुमचं पेमेंट सर्व काही वाढून जाईल. Thank you sir, thank you so much. पण त्यामध्ये तुम्हाला हे गाव सोडावं लागेल, इथे नाही होऊ शकत तुमची पोस्ट, दुसरीकडे तुम्हाला पोस्टिंग व्हायला करावं लागेल तुमची. सर पण मी आता कुठं जाणार, म्हणजे कोणतं गाव? दारव्हा. दारव्ह्याला पण आपली कंपनी आहे, दारव्ह्याला. What? Darwha? हो मिस्टर किशोर, तुम्ही एकदम दचकले का दारव्हा म्हटल्याबद्दल? छान आहे दारव्हा, तुमचं राहण्याची खाण्याची पिण्याची सर्व व्यवस्था कंपनी करेल. नाही नाही सर, नो प्रॉब्लेम, चालते मला. ओके ठीक आहे sir, thank you thank you so much. Very good. तर किशोर उद्याच तुम्ही जॉईनिंग करा. सर उद्या? इतकं fast? Yes yes yes, okay sir.
आत येऊ का सर?
तेजस्विनी, तुम्ही नेहमी आत आल्यावर हा प्रश्न करता, तुम्हाला एवढं पण कॉमन सेन्स आहे की नाही काही? मॅनर्स आहेत की नाही तुमच्यामध्ये?
Sorry sir.
आणि काय नेहमी नेहमी तू एकच युनिफॉर्म घालून येता, तुम्हाला कपडे वगैरे नाही आहे का? हे बघा, कपडे कोणते घालायचे हा प्रत्येकाचा एक वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यावर बाबतीत मला लेडीजसोबत बोलायचं नाही आहे, पण तुम्हाला स्वतःलाच समजायला पाहिजे तेजस्विनी, तुम्ही ऑफिसमध्ये जॉब करता आणि एकच ड्रेस घालून येता.
सॉरी सर, सॉरी. उद्यापासून मी ड्रेस चेंज करेल.
प्रॉब्लेम क्रिएट करता आणि परत सॉरी म्हणता. आणि तुम्हाला जे काम सांगितलं होतं काल ते पण तुम्ही पूर्ण नाही करू शकले. हं? हे बघा, काम होत नसेल तर ऑफिस सोडून द्या, सोडून द्या नोकरी.
सर, तुम्ही लेट दिला मला काम, म्हणून माझ्याच्याने झालं नाही आणि मी नवीन आहे ना. सॉरी म्हटलं ना सर मी.
अरे, प्रत्येक जण नवीनच असते. तुम्हाला आम्ही काम दिले तरी काजलच्या म्हटल्याने, नाहीतर तुम्ही काम करायच्या लायकीचे तरी आहे का? कुठलंच काम तुम्हाला येत नाही. एक काम तुम्हाला दहा दहा वेळा समजून सांगावं लागून राहिलं. काय काय काम, काय उपयोग, काय काम, हा काय कामाची आहे तुम्ही? काहीच कामाची नाही आहे. Get out.
Sorry ना सर, सॉरी म्हटलं ना मी. सॉरी तर बोलून राहिली मी.
हे बघा, आवाज कमी करा, समजलं का? मी बॉस आहे तुमचा. आणि तसंच उद्या नवीन बॉस येणार आहेत म्हटलं, आणि ते बॉस खूप स्ट्रिक्ट आहेत, मग समजेल तुम्हाला काय आहे तो.
बापरे, तुम्ही काय कमी होती का? आणखी एक नवीन बॉस. सर, कोणते बॉस येणार आहे? कुठून येणार आहे?
मला माहित नाही कोणते आणि काय, यवतमाळवरून येणार आहेत ते सर.
अच्छा सर, सॉरी सर, उद्यापासून मी चूक नाही होऊ देईन माझ्या हातून. आणि नवीन बॉसला तर मी कधीच माझ्या माझ्या मला बोलायचं काम नाही पडू देणार. बघ सर तुम्ही, मी खूप छान काम करले, आता पूर्ण वेळ देईल माझा. सर, मी नवीन आहे ना, थोडं भारी जात आहे मला. मी कधी जॉब नाही केला ना. तुम्ही मला जॉब दिला नवीन पोरीला, तर खरंच खूप आभार आहेत तुमचे.
ठीक आहे ठीक आहे, ओके ओके, जाऊ शकता तुम्ही आता. तुमच्या समोर उभे नका राहू इथे माझ्या.
Yes sir, yes.
काय होणार या मुलीचं देव जाणे, नुसतं बावळट गावंडळ आहे, काहीच येत नाही. अशा पोरी जॉब कशाला करतात काय मी? नुसतं दोन पैसे कमवायचे, जमानाभराची शान शौक करायचे, बस याच्यासाठीच फक्त या पोरी जॉब करतात.
हा दादा, बोला ना. खूप खुश दिसून राहिले तुम्ही. जेवण वगैरे केलं की नाही?
वहिनी, माझं आनंदानं पोट भरलं. काय जेवण करू मी सांगा.
अरे बापरे, असा कोणता आनंद भेटला माझ्या दिराला की एवढे खुश होऊन राहिले? सांगा, पटकन सांगा, काय खुशखबर आहे?
अरे वहिनी, मी दादाला भेटू दादाला फोन लावला, आईचा फोन लागत नव्हता, बाबाचा पण लागत नव्हता, म्हणून तुम्हाला लावला. घरी सगळ्यांना सांगून द्या. मी संध्याकाळी रात्री घरी गेल्यावर फोन लावतोच त्यांना, पण तुम्ही सांगून द्या. वहिनी, माझी पोस्टिंग झाली, माझं प्रमोशन झालं.
काय? अरे वा वा वा, आता तर गेले तुम्ही चार दिवसात माझ्या दिराने असं एवढं महान काम केलं की डायरेक्ट पोस्टिंग, प्रमोशन. वा, कुठे झाली दादा पोस्टिंग?
वहिनी, दारव्ह्याला झाली.
दादा, दारव्ह्याला? तुम्ही हो म्हटलं दारव्ह्याला जायचं?
हो वहिनी, काय प्रॉब्लेम आहे दारव्ह्याला? दारव्ह्याला का भूतबीत राहते का काय?
अहो भूतनी पण भूतनी राहते ना.
काय <laughs> काय म्हटलं वहिनी तुम्ही?
अं, नाही म्हणजे अच्छा, काही हरकत नाही. हो, आपण आपल्या कामासोबत काम. हं, बरोबर आहे. चला, म्हणजे चांगलं आहे. धाराला गेला म्हणजे आमच्या देराणीला पण चांगलं आहे नाही? <laughs> तसे आमच्या देराणीला नाही का माझ्या तिकडेच पाहिजे होतं, इकडे करमत नव्हतं ना शेगावामध्ये, अकोल्यामध्ये. तिकडे करमीन तिला आता नाही, तिला घेऊन या मग, स्वयंपाकाचं टेन्शन नाही.
वहिनी, मी तुम्हाला एवढी आनंदाची गोष्ट सांगण्यासाठी कॉल केला, तुम्ही माझं मूड ऑफ नका करू प्लीज. आणि तुझं नाव तर अजिबात घेऊ नका माझ्या आनंदात. ठीक आहे, ठेवा फोन.
बापरे, किशोर तर नाव नाही घेत बायकोचं. पोस्टिंग दारव्याला झाली, बदली दारव्याला झाली. आता कसं जाऊ दे, मला काय करावं लागते. ते ते तेजस्वीला तसंच पाहिजे, चांगली अद्दल घडून आली, अवश्य फारली होती. चला आता आईला सांगून येते ना पोराचं कौतुक. आई, मला असं वाटते आता थोडं थोडं नाही का सकाळी सकाळी फिरायला जात जा, तेवढाच व्यायाम होते, म्हणजे नॉर्मलची चान्सेस जास्त राहते. मग माझी आई म्हणे फोनवर की सकाळी सकाळी फिरायला जात जाय, तर सकाळी सकाळी थंडीच एवढी राहते. आणि हे आणले म्हटलं चला, ते हे उठत नाहीत. मग काय तुम्हाला म्हटलं तर तुमचे तुमचे हातपाय ठणक लागते थंडीनं. प्रियंकाला म्हटलं तर प्रियंका म्हणते ताई सकाळचे कामं राहते, मग कधी आंघोळ करावं, कधी देवपूजा करावं, म्हणून मग काय करू समजूनच नाही राहिलं. असं बसून बसून तर माझं शिजरच होऊन जाईन. अव घरात चकरा मारत जाय ना, मी तुला म्हणून राहील ती बाई चकरा मार, या पेंड्यावानी बसेल राहतो. पण म्हटलं तुला राग येईन, तू म्हणशील की पाय ना मी काय कामं करत नाही, मी सासू म्हणते पेंड्यावानी बसेल राहतं. पण तर जितकं मोकळं राहिलं ना तितकं चांगलं राहते. छाया, तुला काय बेडरेस आहे का काय आहे आता? हां, अशी मोकळी आपल्या घरात, आपलं घरी मोठं धाट आहे ना, आपल्या घरल्या घरात चकरा मारा, माळीवर मारा, असं चकरा मारल्या ना मोकळं राहते. ते संग फिरायला कोण येईन बाई, इथं चकरा मारत आहे, आपल्या अंगणात मारत जाय. इथे तर मारलं तरी होते ना. हो आई, तसंच करावं लागेल मग, हे की नाही? मग मारत जाईन चकरा बसून बसून, हे सगळं पाय अकळून राहिले. आता कधी होते काय मी डिलिव्हरी बापा, वाट पाहून थकली मी आता. आता एवढे महिने काढले, पण आता आखरी आखरी निघून राहिला दम माझ्याच्यानं. असं वाटते आपल्या हातानं पोटातलं काढून बाजूनं ठेवून द्याव. हो बाई, तसंच होत असते बापा. आखरी आखरी लेकरू मोठं मोठं होते की नाही तर उठ्या बसायला त्रास होते. बाईची व्यथा बाई समजू शकते. होईनच बाई, आता देवाच्या हाती आहे ते, जन्म मृत्यू त्याच्याच हाती आहे. त्यांना त्याचा होकार असल्याशिवाय कशाचं काही हो बाई. हं? सुखरूप झाली की झालं उद्धार झाला. आता हत्ती गेला शापूट राहिलं बाई, आता होईनच. हा, दम धर आता. आम्ही तर तुला कामाचं टेन्शन देत नाही, कोणा गोष्टीचं टेन्शन देत नाही. तू तू इथं तब्येत सांभाळ बापा फक्त, म्हणजे झालं. आई, छायाताई, काय बा प्रियंका?
आई, किशोर भाऊचा फोन आला होता. किशोर भाऊचं प्रमोशन झालं आणि पोस्टिंग झाली दारव्याले. काय, दारव्याले? तेजस्विनीच्या माहेरात? बापरे, मस्त आहे मग तर. हां, बरं बरं आहे, बरं आहे. चला, दारव्याले झाली पोस्टिंग म्हणजे तिची ते तेजस्विनी येऊन जाईन, त्यांचा संसार डबल सुरू होईन व चांगलं झालं. जे देव करते ते चांगलंच करते. पाय आई, तुम्हाला किती चिंता लागून गेली होती किशोर भाऊची, पा देवाने चांगलं केलं की नाही. हो हो बाई, मी तर मात मनी माहिती नव्हतं बाई असं होईन म्हणून. चांगलं झालं. आता तर गेला माझी यवतमाळले लगे गेले का लगे दारव्याले आता. काय म्हणे अजून? नाही, मी ते तेजस्विनीचं नाव घेतलं आणि असंच म्हटलं तुमच्यासारखं. आता चांगलं आहे म्हटलं, मग तिला घेऊन ये म्हटलं, स्वयंपाक पाणी करायला टेन्शन नाही. तर किशोर भाऊची जीवावर आली, म्हणे वहिनी म्हणे तुम्हाला कोणी सांगितलं म्हणे तिचं नाव घ्यायचं म्हणे, मी तुम्हाला खुशखबरी सांगायला फोन केला म्हणे, डोकं नका खराब करू म्हणे, आणि फोन टाकला ठेवून दिला. अं आता म्हटलं तसं तिथे गेल्यावर पडते फरक, शेवटी बायको आहे त्यांची. जाऊ दे, म्हणू दे. मला तरी असं वाटते की आता तेजस्विनी लहानची नसते. हो बाई, देव पावला बाई, असं कधी झालं तर खरं चांगलंच आहे बाई. माझ्या पोराचा संसार डबल सूर झाला तर चांगलंच आहे. जे होते ते चांगल्यासाठीच होते. जाऊ दे, इथं अकोल्यात नाही राहिले तर राहिले, पण दारव्याला चांगले राहतील. तिचे आई बाबा बी आहेत दारव्यात लक्ष ठेवायले. हां, उसक भांडण झालं की मग तिची आई बी येऊन जात जाईन, समजून सांगत जाईन, आपल्याला फोन करत जाईन. चांगला आहे ना, चांगला आहे बाप्पा, चांगला आहे, झाला पाहिजे बाप्पा. त्याला फोन करतो मी आता रात्री, ती सासू आली की दोघे बोलतो आम्ही त्याच्या संग आणि त्याला समजून सांगतो. चांगलं झालं बाप्पा माझ्या पोराचं.